आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चिकन कोळीवाडा. एकदम डिलिशियस अशी रेसिपी आहे, मोस्ट पॉप्युलर स्टार्टर रेसिपी आहे. तसंच तुम्ही याला चिकन कोळीवाडा किंवा Murg koliwada असंही म्हणू शकता. आज आपण करणार आहोत ढाबा स्टाईल चिकन कोळीवाडा. चला तर मग पटकन रेसिपी लागूया. चिकन कोळीवाडा करण्यासाठी आपण घेतलेलं आहे चिकन. हे जास्त करून आपण बोनलेस पीसेस घेतलेलं आहे, सगळे बोनलेस पीसेस आहे. आणि हे आपण स्वच्छ करून व्यवस्थित पाण्यात धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेलं आहे मीठ, फ्राय करण्यासाठी घेतलेलं आहे तेल, त्यानंतर आपण घेतलेलं आहे हिंग, त्यानंतर आपण घालणार आहोत मसाला, त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे इथे लिंबूचा रस, इथे घेतलेला आहे कॉर्नफ्लॉवर, मैदा, थोडंसं चण्याचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर घेतलेलं आहे आलं आणि लसूण बारीक क्रश करून घेतलेला आहे, त्यानंतर घेतलेला आहे आपण काळी मिरी पावडर आणि त्याच्या बाजूला आपण घेतलेला आहे चिली सॉस, वीनेगर आणि सोया सॉस. चला आता पटकन कृतीला लागूया. चला आता काय केलं आपण, सर्वप्रथम ना छान असं स्वच्छ केलेलं चिकन घेतलेलं आहे एका बाउलमध्ये. आता त्यामध्ये आपण घालूया थोडंसं लिंबू. जशी चिकनची क्वांटिटी असेल त्याप्रमाणे तुम्ही अर्ध लिंबू किंवा एक लिंबू असं घ्या. त्यानंतर आपण त्याच्यात घालूया थोडंसं हिंग. हिंग आपण यासाठी घालतोय कारण आपण यामध्ये थोडंसं स्टिकी बॅटर होण्यासाठी घालणार आहोत चण्याचं पीठ. तर ते चण्याचं पीठ बॅलन्स्ड होण्यासाठी म्हणजे डायजेशनसाठी आपण हिंग यूज करत आहोत. जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्याच्यानंतर आपण घालणार आहोत आलं लसूण. त्यानंतर आपण घालतोय सॉसेस. 2 चमचे चिली सॉस घालतोय. आता घालूया 1 चमचा सोया सॉस, एक अर्धा चमचा वीनेगर घालणार आहोत. जर तुम्हाला वीनेगर नको असेल ना तर तुम्ही स्किप केलं तरी सुद्धा चालेल. आता हे आधी मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित. हे व्यवस्थित एकजीव करून घेऊया.
आता आपण काय करायचंय, आपण आता ना 1 चमचा चण्याचं पीठ घालणार आणि 2 चमचे भरून आपण घालणार आहोत कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचा मैदा. जर बॅटर व्यवस्थित होत नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण वाढवू शकता, पण याऐवजी तुम्ही मैदा किंवा चण्याचं पीठ घालू नका. आता आपण काय करूया, यात घालूया चवीपुरतं मीठ, थोडी काळी मिरी पावडर आणि कलरसाठी आपण घालतोय मसाला, अगदी थोडा घाला, जास्त नाही. आता ना हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. आधी पाणी यूज करू नका, आधी व्यवस्थित एकजीव करून घ्या. आपल्याला ना थोडं कॉर्नफ्लॉवर घालावं लागणार आहे. आता तुम्ही पाहू शकता मी पुन्हा 2 चमचे कॉर्नफ्लॉवर ॲड केलेला आहे. आता हे मिक्स करूया. आधीच एक्स्ट्रा घालू नका, कारण काय होतं मग ते कधी कधी ना आपल्याला गरज पण नसते, ते व्यवस्थित बॅटर रेडी झालेलं असतं आणि ते उगाचच मग ते पीठ पीठ लागतं, म्हणूनच थोडं थोडं ॲड करा. आपण ना यामध्ये अजिबात कलर बिलर यूज केलेला नाही आहे. हे ना व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे आपल्याला काय करायचंय, एक अर्ध्या तासासाठी तरी ठेवून द्यायचंय. आपला अर्धा तास ना झालेला आहे. आपण एकीकडे तेल पण तापत ठेवलेलं आहे, थोडं आणखीन तापू दे तेल आपलं. चला आता ना आपण एक एक चिकनचे पीस सोडूया तेलामध्ये. पहिला तेल ना कडकडीत तापून घ्यायचं आहे, नंतर मीडियम आचेवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे, डीप फ्राय. हां, तुम्ही ना आच मोठी ठेवली ना तर ते वरचं कोटिंग जळेल आणि आतमध्ये कच्चं राहू शकतं चिकन, म्हणून मीडियम आचेवर व्यवस्थित शिजवून घ्या.
दोन्ही बाजूने ना व्यवस्थित फ्राय करून घ्या. हे ना दोन्ही बाजूने आपल्याला व्यवस्थित क्रिस्पी असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपले चिकन ना मस्तपैकी झालेले आहेत. आता हे काढून घेऊया, मग मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपला चिकन कोळीवाडा मस्तपैकी तयार झालेला आहे. मग कधी पाहुणे बिवणे येणार असतील तर टेन्शन नाही घ्यायचं, त्यांना आपण आल्या आल्या मस्तपैकी स्टार्टरलाच हे खायला दिलं तर ते सुद्धा खुश आणि आपण पण खुश. मग चला तर तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आपण पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपी घेऊन. चला तर बाय.